पप्पा, काय आणलं एवढं सामान? थैलीत काय आहे?
सामान हे बघ, हे बघ, एवढा मोठा सामान आणलाय, किराणा आणलाय, किराणा माल आणलाय बघ.
कुठून आणलाय?
गुलाबजामुनचं पाकिट, शेंगदाणे. D mart मध्ये गेलेलो सामान आला. D mart मधून हे बघ एवढा पुरा महिन्याचं सामान आणलाय बघ. महिन्याचा किराणा भरला. हे बघ साबुदाणा, हे चणे
आम्हाला आणलं का नाही? आम्हाला आम्हाला आणलं की नाही काय खायला?
खायला आणले चणे.
आम्हाला आणलंय की नाही खायला?
हे बघ तुम्हाला खायला चणे आणलेत, बिस्किट आणलेत, हे बघ बुंदी आणली, पनीर मसाला आणला खायला तुम्हाला, बुंदी.
बिस्किट.
हे बघ, हे बघ अचार आणलं तुला खायला. हे बघ टोमॅटो सॉस.
अच्छा अच्छा.
लय मोठं सामान आहे. नळ्या आणल्या बघ तळायला, तळून खायचे नळ्या आता. हे काय कोलगेट, हे काय बेसन, हे बघ डाळ आणली, तुरीची डाळ, बघ तुरीची डाळ. हे पापडाचे दोन दोन पाकिट आणले पापडाचे. D mart मध्ये गेलेलो आज आणायला सामान, पुरा महिन्याचा किराणा भरला बघ.
ते काय आहे?
हे मुगाची डाळ, हे बघ साखर, पाच किलो साखर, साखर पण आणली बघ पाच किलो महिन्याची साखर. बघ पतंजलीचं काय आहे? मध, मध आहे मध, हनी. हे बघ जामची बाटल तुम्हाला शाळेमध्ये तुम्हाला न्यायला खायला. हे काय साबुदाणा, दोन किलो साबुदाणा घेतलाय बघ,
बरं दोन किलो आणलाय.
दोन किलो नाही एक किलो सहाशे, दीड किलो जास्त आहे.
बायकोला जाडा करायचं काय शब्दात
बायकोचा उपवास असते ना, बायकोला काय खायला नसते म्हणून आणलाय. बायको म्हणते मला काय नाही आणत खायला उपवासाला.
मसाला.
हे धने पावडर, हे तुम्हाला मॅगी आणली बघ खायला मॅगी.
बायकोला काय मग
हे मम्मीचं निरमा पावडर कपडे धुवायचा,
मला वाटलं मम्मीला धुत्या का काय.
मम्मी आम्हाला देते मग रोज. हिरवे वाटाणे, हिरवे चणे आणले बघ. हे तेलाची बाटल, हे बरं सगळ्याला आणले आता खायला. हे मटकी, हे मूग, हिरवे मूग, पावडर डब्बा. आज लय सामान आणलंय, लय पैसे गेले त्या आयला, काय फायदा नाही काम धंदे करून. हे बघ डाळ, मसुरी डाळ, नारळ, दोन दोन नारळ आणले, एक नारळ कुठं अजून. हे बघ मीठ, इलायची, बडीशोप आणि पनीरचं पाकिट.
पनीरचे पॅकेट दोन आहेत.
दोन आहे, दोन पनीर. त्याच्यामध्ये काय काय बापरे, याच्यात पण भरपूर सामान आहे अजून. हे बघ, एवढे मोठी मॅगी आणली तुम्हाला खायला. हे बघ मॅगी, किती मॅगी आणल्या बापरे. हे बघ टोस्टचं पाकिट तुम्हाला चाय बरोबर खायला. हे बघ तुमच्यासाठी ओरिओ बिस्किट.
दुकान आहे काय तुमच्या इथं?
दुकानच खोललं घरामध्ये. हे बघ, हे फ्रूटचं बिस्किट आहे, fruit biscuit,
मार काजू बदाम fruit biscuit.
मॉलमध्ये काय
युनिबिक फ्रूटचं बिस्किट.
मॉलमध्ये काय ठेवलं का घेऊन आल्या?
मॉलमध्ये काय नाही ठेवला, सगळं आणलं सावडून मॉलमधलं.
Mari my favourite biscuit.
हे बघ विटा मारी, एवढा मोठा बिस्किट तुमचा विटा मारी. हे गुड्डे बिस्किट मम्मीसाठी. आणि काय हे शेव लसूण चिवडा, मस्त लागते खायला, जेवणाबरोबर खायला.
मम्मीला
अजून सामान आहे या गोणीमध्ये, बापरे किती सामान आहे, <coughs> लय सामान भरलंय. हे बघ, हे काय छोले मसाला, हे काय उडदाची नाही मुगाची डाळ, शिलट्यावाली मुगाची डाळ. हे काय रवा,
रवा नाही मग मगर
बगर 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 रवा नाही बगर आहे बगर. हे काय, हे बघ मॅगी अजून एक. हे बघ तुपाचा डब्बा अर्धा किलो. हे पोहे, तुम्हाला सकाळी नाश्त्यासाठी पोहे आणले.
होय
हे काय सुहाना पनीर मसाला अजून एक आहे. किती मसाले घेतले, भरपूर मसाले आहेत.
आणले उचलून
हे बघ अजून एक मॅगी, अजून एक सुहाना मसाला, बापरे किती ले. मिठाचं पाकिट.
आणले तेवढं
हे बघ नारळ, अजून एक नारळ, दोन नारळ झाले.
आमच्या नवऱ्याच्या डोक्यात फोडायला,
हे बघा तुमचे तीन बिस्किट तिघासाठी, तीन तीन बिस्किट.
नवऱ्याच्या डोक्यात फोडायला लागतात.
माझ्या डोक्यात पडायला नारळ आणलं, बापरे. हे बघ तुमचा केक, मम्मीचा केक राहिलेला आहे. हे काय छोले, छोले छोले काबुली चना. हे काय सेंधा नमक, म्हणजे सेंधा मीठ, उपवासाचं मीठ. झालं ना, संपला. एवढा सामान आहे बघा मित्रांनो, एवढं सगळं सामान घेऊन बसलोय.
तांदूळ बघ, गुळ बघ, ठीक आहे. गुळ गुळ
आणि हे गुळाचा डब्बा, असा डब्बा आणलाय गुळाचा, याच्यामध्ये गुळ आहे डब्यामध्ये. हे बघा गुळ,
गुळ म्हण
हे गुळाचा डब्बा नवीन आहे. आणि हे तांदूळ, पाच किलो तांदूळ, तांदूळ आणले पाच किलो.
नाही तर लोक दुसरी समजत, लोक दुसरंच काय समजत.
एवढा सगळा.
हे बघा मित्रांनो, इथं ठेवले साबणा भरून. त्याच्यामध्ये कपड्याच्या साबणा आहेत, आंघोळीच्या साबणा आहेत. इथं पहिलं साबण ठेवलं. हे बघा, इथं झंडू बाम आहे, टायगर बाम. हे बघा, हे साबण, हे कपड्याचे साबण, हे सेंट आणलं आहे डिओ. हे आणलं आहे एक लेडीज सेंट बायकोसाठी आणि हे मायासाठी. हे बघा पसारा एवढा सगळं सामान, एवढ्या सामानाला सात हजार रुपये गेले. सात आठ हजार रुपयाचं सामान आहे एवढा. पैसे लय गेले, काय करावं काय सामान आलंय.
काय करा, दुकान खोला मग.
चला मित्रांनो, बाय बाय. दाखवलं तुम्हाला सगळं सामान आमचं राशनचं. D mart मधून सगळं सामान आणलं आम्ही आज. जाऊन पुरा बाजार केला आज महिन्याचा.